बघा आता तसलं कांदा करपलेलं जळलेलं तेव्हा ती बुर्जी करून द्यायला लागली आहे. काय रे खऱ्यातलं नाही तुम्हाला कांदा दाखवतो. हे बघा राख केली राख. स्वतःला खायचं म्हणल्यावर चांगलं आणि दुसऱ्याला म्हणल्यावर असलं काय.
बिर्याणीत माणसं कांदा करपलेलं टाकी, त्याला काय होत नाही. एका दिवशी काय होतंय त्याला? तुम्ही मला येड लावता घेऊ ग. एक तर जीव माझा फुलून गेलाय त्या कामानं, आणि अजून तुम्ही भांडी मॅच घासायची सगळं एक एक करू करून टकरू वैरण न्यायला लागली चित्रभाषींला. आणि दाजीचं पोटात दुखतंय म्हणून दाजीने नुसतं पिंडा उचलू लागितलाय. एवढा पिंडा आहे, अशी वैरण नेऊन टाकावं लागते बघा चित्रभाषींला. काय करायचं अवा, हे असं रोज आहे बघा काम, अशी काम करावं लागते ती वा. नुसतं फिरून चालतंय का सांगा बर? आ? असं कष्ट करावं लागतं, अशी कामं करावं लागते ती. काय तर तायला तुमच्या लय काम आहे व. काय करायचं, दोन लेकरांसाठी करते या. वजन लय झालंय मित्रांनो. हो का तुम्हाला सांगायचं म्हणजे सकाळ धरणं ही तिसरी खेप आहे. तोंड माझं दिसत नाही. दाजीला काय झालं या?
काय नाही, वज घेऊन जरा उभा राहिले म्हणजे जरा बरं असतं म्हणून म्हणलं थांबवावं गाडी जरा.
गाडी थांबवावं.
हा, लय लोडवर झाली म्हणजे परत काम लागतं.
आवाज बदललाय जरा.
बदलू दे, चला.
काय झाला, कुठं चला?
वज घेऊन का थांबली घरी तर टाकी नेऊन.
ह्याच्यावर तुम्हाला सुद्धा बसवून न्यायची ताकद आहे माझी व.
मला साधं तू उचलणार नाही आणि ह्याच्यावर मी कधी बसायचो, तू कधी उचलून घ्यायची.
तर मित्रांनो चला आता घरी जाऊया, वैरण टाकूया. 10 वाजून गेले त्या चित्राबांना. आज लय उशीर झाला या. उशीर होण्याचं कारण म्हणजे ह्यानी आजारी असल्यामुळे सगळं मला बघावं लागतं या, म्हणून उशीर झाला. लेकरं गेली शाळेला. आता 10 10:30 वाजत आल्या. चित्राबाला सकाळ धरणं वैरण नाही. दुसरी कामं करोस तर वेळ गेला व जरा, लोणी ही काढोस तर करोस तर. मग आता म्हणलं चला वैरण हाय आहे ती एक भेंडा आणावं जाऊन शिना. आता जाऊन शिना बघा अजून स्वयंपाक नाही काय नाही. तर चला घरी जाऊन बघूया, आपलं करूया.
बघा, ही वैरण घेऊन यायला लागली आहे. बाहेर बी किती मोठा आहे मोठा आहे. त्याला दोन खेपा कर म्हणलं होतं एवढ्यातच निम निमेच्या म्हणजे वजन कमी लागतंय. पण सांगितलं ऐकत नाही बघा ही. उलट मला म्हणते तुम्हाला चालू होत नसलं तर बसा मी ते बांधवरी बाय परत पोटात दुखायला लागलं म्हणजे अवघड आहे. पण काय हिला कळत नाही सांगून. तर बघा मित्रांनो, आता झाली जी वैरण टाकून आता स्वयंपाक आहे नादी लागली. आणि स्वयंपाक काय करते, चार अंडी घेतली ती निवत दाखवायला.
कुणाला? मला?
मला. तू तर खात नाही म्हणल्यावर आता ती मलाच झाली की.
चार अंडी निवत बस का तेवढा?
लगा लय होतो त्यातलं बी कमी करा, अर्धच बास होईल.
बस काय?
ते पण नको.
बुरशी करायला.
लागली बुर्जी, पातळ पाणी खावा काला करून बाटली.
पातळ पाणी भुर्जी म्हणजे पित्त होतंय म्हणायचं.
मग आता काय करू कालवणाला काय ना?
आपल्या मळ्यात वांगी आणाय नाही, ते झाडाला हाय ते सात आठ.
जाणाला जावं की इथं एक एक काम करून जीव झालाय माझा. मळ्यातली वांगी खाय द्यायची करून घालते, खावा गपचूप बसून शिना.
सरळ बोलल्यावर सरळ बोल, नाही तर मग का नाही काय खरं नाही.
आता एक तर सकाळ धरणं हो का माझं वाढलंय, मला काय बोलणार आता.
तुझं वाढलंय? काय वाढलंय?
की डोक्यात एक एक विचार इथं, एक तर माझं माझ्या टेन्शन आले माझे मला.
मग तू आम्हाला टेन्शन न मारते का मग?
तुम्ही बसून तुम्हाला टेन्शन येतंय, मी काम करून मला टेन्शन आले, कळलं का?
मला बसून येत नाही टेन्शन ग, नॉर्मल पोटात दुखतंय त्यामुळे टेन्शन येतंय.
आमचं दुखलं तर आम्ही कोणाला सांगायचं? गपचूप बसायचं.
मला सांगा, मी हाय की तुम्हाला लगेच.
काय करताय तुम्ही मला?
लगेच दवाखान्यात नेऊन आणि ते तुम्हाला इंजेक्शन कुठले बी चालते ती हो, त्यामुळे तुम्ही लगेच नीट होताय.
सलाईन लावताय नेताय. बरं केलं.
आम्हाला लगेच डॉक्टर म्हणते तुम्हाला इंजेक्शन सूट होत नाही ती हो, काय करायचं?
पहाटेपासून हात चालू आहे, बंद नाही हाताला. रोजचं वैताग आलं या. मी एका दिवशी कुठं तर फिरायला लांब ठेवून जरा.
चल, लय दिवस झालं तू तळ्याला आली नाही, तुला तळ दाखवून आणतो.
तर मित्रांनो, ह्या 2-3 दिवसात मला तो सोमवारच्या पुढे आम्ही जरा एका ठिकाणाला जाणार आहे. कुठं जाणार आहे काय सांगणार नाही बरं का. मी नेणार आहे ह्यांना, यांनी नाही तर नेणार. कसं आहे का तुम्ही नेणार आहे मला?
मला तर माहित नाही तू कुठं जायचे आणि मी नेणार आहे तू नेणार आहे म्हणजे.
नुसतं ह्यांनी गाडीवर बसायचं, माझी मी गाडी चालवणार, गपचूप यायचं.
असलं कसलं अर्धवट सिक्रेट आहे बघा की.
माझा कांदा करपला तुमच्या संग बोलत बोलत, जावा तिकडं.
बघा आता तसलं कांदा करपलेलं जळलेलं तेव्हा ती बुर्जी करून द्यायला लागली आहे. काय रे खऱ्यातलं नाही तुम्हाला कांदा दाखवतो.
का बसा गे?
हे बघा राख केली राख. स्वतःला खायचं म्हणल्यावर चांगलं आणि दुसऱ्याला म्हणल्यावर असलं काय.
बिर्याणीत माणसं कांदा करपलेला टाकते, त्याला काय होत नाही. एका दिवशी काय होतंय त्याला? तुम्ही मला याड लावता घेऊ ग. एक तर जीव माझा फुलून गेलाय त्या कामानं, आणि अजून तुम्ही भांडी मी आज घासायची, सगळं एक एक करू करून टकुरीला माझ्या नुसतं भंजाळलं या.
मग आम्ही तुला आधीच सांगितलं होतं साधं सोपं, तर कळलं नाही.
काय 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 सांगितलं होतं?
हा दुसरी एक आणू म्हणलं होतं सवत तुला, एकलीला काम होत नाही तुला.
दुसरी सवत आणायची नुसतं तोंडात ना काय काढायचं आणि बाहेर काय मांडायचं म्हणल्या ग हवा उग काय तर बोलत जाऊ नका उग. बघा ही कांदा करपलेला झाला मिक्स. आज काय बुर्जी चांगली लागली मला वाटत नाही.
तूच खा, मी तर खाणारच नाही.
मी खातच नाही ती, खावा नाही तर द्या टाकून टोम्याला.
बघा हिनं 4 अंडी वाया घालवली, टोम्याला टाकून द्या म्हणते.
इकडं आणाय नाही ती मित्रांनो, आपल्या घरची जाईल. गेली तर गेली,
घरचे आहे ते म्हणून काय फुकट फेकून देतीस का? हा गेली तर गेली म्हणजे.
गेली तर गेली.
किती याड लावायचं असतं सांगा बरं, बसून बसून याड लावता उगा.
तुला कोणी याड लावलं नाही, उगं तू कालवा करू नको.
एक तर कामाचा इथं लोड पडतोय माझ्यावर, तुम्हाला काय बोलायला नुसतं लोणी सकाळ धरणं ती काढलं म्हणजे माणसानं काम करायचं किती याला लिमिटच नाही. हात हाय तर पाय हाय तर पळ कर. आ?
मग बघू दे की तू किती पळते आम्हाला. हा.
अजून गोळी खायची आहे त्या पाडीस मला भाकर दे, मला चपाती नको, मला भाकरच पाहिजे. सगळ्यांच्या आवडी निवडी येते, माझीच काय आवड नाही निवड नाही. आ?
तुझी आहे की आवड, तू खा शेवाळ्याची खीर.
शेवाळ्याची खीर खाती या.
मग काय खाते? अंड्याची टलकर खाते का?
न खात्या देवाला कशाला निवड दाखवताय?
अहो, काय दिवसापूर्वी ती टलकर बी कमी पडत होती ना, आता देवाला निवत कसा काय दाखवायचा?
लय माणसानं बोलून
थोडंच बोलतोय हो.
म्हणून.
दुसऱ्याला खायला म्हणल्यावर नीट करून द्यावं, असलं कांद्याची राख करून देऊ नये.
आता बिर्याणी तर चांगला करपूस टाकून म्हणता की अगं लय चांगलं लागतं, आणि आता काय झालं तुम्हाला चव
ते अंडा बी करप फिरपवलं का?
बघा बघ कुठं करपलं? आ?
काय नाही बघा, बसून चालू आहे, पण ती माणसं म्हणाय की उभाट्याच कालवण करायला चालू आहे, ती जुनी पद्धतीची म्हण आहे बघा. तसं काम चालू केलं हिनं. घे गिवत फेक.
तुम्हाला ही काय पोर पण आज जायची ती बाहेर जेवायला, निमंत्रण आले लग्नाचं. पोर काय माहिती तुमच्या पुढच्या दोन भाकरी आणि ही तुमची तुम्ही एकट्यानं संपवायचं, पोरांना पण ठेवायचं नाही.
म्हणावं करपाट कांदा खाऊन दुखू दे पोटात अजून जास्त.
काय होत नाही करपाट कांदा खाल्लं मनुष्य, त्याला काय होतं, दाडगं येत नाही का नाही मित्रांनो? एखाद दिवशी जरा
वतलं बघा पाणी.
असंच करते ती बुरजी अशीच असते. वतलं बघा पाणी,
वत पाणी न कर कालच्या वाणी.
लय झाली चव तुमची, कळलं का?
अहो, आम्हाला तर चव बी नाही, अर्धी भाकर खातोय 2-3 दिवस झालं बघा. आज कस तर काल सलाईन लावल्यामुळे जरा बरं वाटतंय, नॉर्मल दुखतंय पोटात बरं का, पण जरा हाय आज बऱ्यापैकी तकवा. आता पित्ताची गोळी खाल्ली, आता म्हणलं काय तर खावं. 10:30 वाजले ते.
अजून हे घरातलं राडा काढायचा मित्रांनो, सगळी भांडी सगळं धुणं, घर आपलं सगळं धुवून काढायचं. सोमवारी हाय मामांचं वर्ष श्राद्ध. तुम्ही सांगा काम काम किती करायचं असतंय, कामाला लिमिट असतं. ह्या कामानं मला दुखणं येतंय न, अन्न पाणी खाता नुसतं हे काम ओढत राहायचं. आणि ती चहा पिली की मग अजून वाईट वाटतंय, चहा पिती आणि नुसतं चहाची भुकी आणायला लागते. आणि करायचं कुणी काम, मी करायची
चहा करतोय का?
चहा, मग नको भूक मारतय, लागते कामाला, वडत राहते एक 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 एक
म्हणून तर ते आणाय नाही, एखादं काम कमी होऊ दे. 2 भाकरी खा.
खाती दोन भाकरी काय
अगं तुझा इथं चहा पाजायचा, इकत साखर आणायची, चहा पावडर आणायची, तू चहा करून प्यायची आणि परत अजून दवाखान्यात पैसे घालवायचं, ते केवढ्यात पडतंय.
तुम्ही मला काय करा
त्यापेक्षा 2 भाकरी खाल्ल्या तर कुठला दवाखाना लागत नाही काय नाही.
होय काय लागत नाही, दवाखाना लागत नाही, काय नाही, नुसतं असं काम उठल्यापासून झोपस तर काम करायची. झोपीत पण ती काम राहिले, ती काम करायचं आहे, ती राहिले, ती राहिले.
काय राहिले त्या बघुल्यात? काय तर राहिले वाटतंय मला.
काय नाही राहिलं, तुमचं लय ध्यान लांब लांब जातंय या.
ते बघुल कशाच आहे नेमकं?
असल्या कशाच तर.
बघू का?
तिथं जर गेलं तर मी लय मारेन तुम्हाला, तुमचं नरडच दाबेन.
मित्रांनो, त्यात काय आहे तुम्हाला सांगतो. रात्री केली होती शेवाळ्याची खीर. <laughs> ते तिनं तिला कशी भाकर फुगली तुझ्या गतच.
करणारे चांगली असल्यावर भाकर फुगतच असते.
नाही, बरोबर आहे, तू फुगती तशीच तुझी भाकर बी फुगती आहे.
मी फुगती तशी.
औ.
मी फुगून कुठं जायचे? फुगून फुगून कामाला लागायचे.
मग भाकर कुठं जायचे फुगून फुगून?
पोटात जायचे.
मग तसंच काम आहे ना तुझं पण.
कसं?
ती भाकर आता पोटातच जायचे फुगून, तसं तू फुगली तर इथंच राहायचे, कुठं जाणार आहे निघून?
बरं माहिती आहे सगळं.
हा, जा म्हणलं तर गेली नाहीच गे.
नाही जाणार, मरली तरी जाणार नाही, भूतून माग लागेल.
लय आडदांड आहे.
अर्धांडच राहावं लागतं. जावा आता माझ्या संग बोलणार तुम्ही.
जा, तर तसलं करपलेले बुर्ज करून दिले, खा तुझी तुझ, मी नाही खाणार, दे टाकून.
मी तर आता कुठं न बघा, ह्यात कुठं करपलेलं दिसतंय?
तुझं जेवणच खात नाही.
कुठं तरी काय तर करपलेलं दिसतंय.
सगळं काळ काळच दिसतंय.
उलट स्वाद सुटलाय त्याला, स्वाद.
खा की मग.
मी नाही खात.
काय?
टायमिंग आहे मला खायला, जरा वेळ आहे थोडं त्यावेळेस.
तर मित्रांनो, झाला बघा बोल बोलत सगळा लोड कामाचा ह्याच्यावरच आहे बरं का. हे बोलते त्यात काय खोटं नाही. मी आजारी असल्यामुळे सगळी कामं हीच इकली हँडल करते.
बरं की तोंडानं बोलला तरी तेवढं. हा?
बोललं ना. आणि त्यात मित्रांनो आलंय आता आमच्या दादांचं वर्ष श्राद्ध, त्यामुळे घरातला सगळा अजून पसारा काढायचा. इकलीचं कसं होतंय आणि कसं नाही, डोक्याला टेन्शनच आहे बघा ही एक.